Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन स्टिच करणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला ना साडीनुसार डिझाईन कशी बनवावी किंवा ब्लाऊजच्या पॅटर्ननुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहजच लक्षात येईल. महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे खरं तर ही तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आयडिया मिळेल की कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया कशी देऊ शकतो. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे यामुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे सहज लक्षात येईल. त्याचबरोबर बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूया. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. खरं तर काठपदर साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याचा काठ मी इथे सेपरेट कट करून घेतलेला आहे छान अशी डिझाईन बनवण्यासाठी. सो आज आपण खरं तर खूप छान डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. खरं तर इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर याचं माप कसं आहे तर ते सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने या डिझाईनसाठी कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं खरं तर यासाठी. तर बघा मग खरं तर हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आहे बोट नेक. बोट नेकसाठी लागतं आपल्याला पूर्ण शोल्डर. सो पूर्ण शोल्डर होतं चौदा, तर त्याचं निम्म सात इंचाची मी इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर चार इंचाची गळारुंदीची मार्किंग करून घेतलेली आहे आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण सात इंच घेतला. त्यानंतर एकला मार्किंग करून जो काही बॅक साईडचा मुंडा आहे तर त्याची मार्किंग सुद्धा केलेली आहे. नंतर इथे नऊ चौक छत्तीस आणि दीड इंच मार्जिन असं टोटल साडे दहाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार कटिंग करून घ्यायचा आहे. बोटनेकचा चार्ट मी ऑलरेडी याआधी टाकलेला आहे. सो बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो इथून जो काही आपला पहिली मार्किंग आहे तर ती आहे तीन इंचाची.
त्याच्या खाली आपल्याला अजून एक मार्किंग करायची आहे, ती म्हणजे दीड इंचाची. तर अशा दोन मार्किंग करून घेतल्या. त्यानंतर चार इंच गळा रुंदीची मार्किंग सुद्धा करायची आहे. सो इथे पण केली आणि इथे पण केली आणि खालच्या साईडला सुद्धा चार इंचाची मार्किंग करून घ्यायची. आता यानंतर आपल्याला हे पॉइंट पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचे आहे आणि इथे फायनली आपले दोन बॉक्स रेडी होणार आहे. ऍक्च्युली रेग्युलर ब्लाऊजमध्ये एकच बॉक्स रेडी करतो, बोटनेकमध्ये दोन असतात, एक वरच्या गळ्यासाठी आणि एक खालच्या गळ्यासाठी किंवा मध्ये जो काही शेप असेल त्यासाठी. ठीक आहे. सो बघा मग मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे खरं तर लाईन ड्रॉ केली. त्यानंतर ही सरळ लाईन सुद्धा ड्रॉ करते. हा एक वरती बॉक्स तयार झाला आणि इथून एक आपला खाली. ठीक आहे. आता आपल्याला याचा जो काही गोलाकार शेप आहे तर तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. म्हणजे जो काही वरचा गळा आहे त्याला गोल शेप देणार आहोत. तुम्ही पानगळा चौकोनी पण देऊ शकतात, पण शक्यतो गोल जरा चांगला दिसतो. सो त्यामुळे मग आपण गोल गळ्याची मार्किंग इथे खरं तर करून घेणार आहोत. सो बघा मग मी ह्या पद्धतीने इथे मार्किंग करून घेतली. ठीक आहे. आता यानंतर जो काही आपला खालचा शेप आहे तर त्याची सुद्धा आपल्याला मार्किंग करायची आहे आणि त्यासाठी तर आता आपण डायरेक्ट शेवटपर्यंत खरं तर मार्किंग केलेली आहे. सो ते तुमच्या पुढे लक्षात येईलच की अशा पद्धतीने आपण मार्किंग का केलेली आहे. त्याचबरोबर काठाची रुंदी पण मी एकदा चेक करून घेतली, जेणेकरून मला मार्किंग करताना जरा सोपं जाईल, पुढच्या डिझाईनसाठी ते गरजेचं आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने मी गोलाकार शेप इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. सो बघा मग फायनली आपली परफेक्ट अशी मार्किंग झालेली आहे. सो आता जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण कटिंग करून घेऊयात. सो जो काही गोल गळा आहे तर तो मी इथे कटिंग करून घेतला. त्यानंतर हा जो काही खालचा शेप आहे तर तो सुद्धा कट करून घेऊयात. खरं तर आज आपण कॅनव्हास पेपर न यूज करताच ही डिझाईन बनवणार आहोत. ठीक आहे. अशा पद्धतीने मग गळ्याची आपली मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. सो आता आपण हे कटिंग केलेला जो काही बॅक पार्ट आहे तर हा स्टिच करायला सुरुवात करूयात. तर मी म्हटल्याप्रमाणे इथे आपल्याला डिझाईनसाठी काठ सुद्धा वापरायचा आहे. तर बोटनेकमध्ये बऱ्याचदा काठ वापरून डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो चला मग आता सगळ्यात आधी आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी ब्लाऊजचा जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो सरळ ठेवायचा. त्यानंतर आपण कटिंग केलेले जे काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा. सेंटरला एक पिन लावलेली आहे बघा, आणि खरं तर दोन्ही साईडला सुद्धा आपल्याला एक एक पिना लावायच्या आहे, जेणेकरून स्टिच करताना ते हलायला नको खरं तर यासाठी. सो या पद्धतीने पिन लावून घेतल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं आहे की आपलं बरोबर डिस्टन्स आहे की नाही, कारण चार इंच गळा रुंदी घेतली होती तर टोटल आठ इंचाचा खालचा डिस्टन्स आपला रेडी व्हायला पाहिजे. सो बघा मग आता सगळ्यात आधी आपल्याला इथे गळ्याच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मग सगळ्यात आधी जो काही वरचा गळा आहे तर तिथे टीप मारताना आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. आणि एवढंच नाही तर टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकस जाणार नाही, त्याचबरोबर मार्जिन कमी जास्त होणार नाही. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. सो बघा मग फायनली एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित मी इथे टीप मारून घेतलेली आहे.
त्यानंतर आता आपल्याला इथे खालच्या साईडला सुद्धा टीप मारायची, तर कमरेच्या तिथपर्यंत जो पॉइंट आहे तिथपर्यंत आपल्याला अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि त्यानंतर जो काही आपला शेप स्टार्ट होतोय तिथून आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. त्याचबरोबर मार्जिन सुद्धा एकसारखं राहील याची सुद्धा आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग हा शेप इथे जेव्हा संपत येईल आणि जेव्हा कमरेचा पार्ट स्टार्ट होईल तिथून पुन्हा आपल्याला अर्धा इंच मार्जिन पकडत इथे टीप मारून घ्यायची आहे. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. सो बघा मग हे टीप मारून घेतल्यानंतर आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. खालच्या साईडचा सुद्धा म्हणजे कमरेच्या साईडचा पण आणि गळ्याच्या मध्ये जो वरती गळा आहे तो सुद्धा आणि जो खालचा आपला आहे तो सुद्धा, ठीक आहे. कट करताना काहीही एक्स्ट्राचं मार्जिन वगैरे खरं तर इथे ठेवण्याची तशी आपल्याला गरज नाहीये. आता हे बघा, हे एक्स्ट्राचं कट झाल्यानंतर आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर हा खालच्या गळ्याला पण कट्स मारायचे आहे. फक्त महत्त्वाचं आहे कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये ब्लाऊजला कट्स जातात आणि मग सगळे आपलं कामं वाढतात. सो तसं होऊ देऊ नका. आता हे केल्यानंतर आपल्याला हे सरळ करायचं आहे. आता सरळ करण्यासाठी आपल्याला एक इकडचा पॉइंट ह्या पॉइंट मधून बाहेर काढावा लागणार आहे. सो बघा मग तुम्ही इथून ह्या पद्धतीने काढून घेते. अलगद अलगद, अजिबात खेचायचं नाही. जर खूप जोरजोरात खेचलं तर शिलाई लगेच उसवू शकते, त्यामुळे अगदी सावकाशपणे खरं तर आपल्याला हे ओढत व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे जे काही कानेकोपरे आहेत तर ते सुद्धा एकदम प्रॉपर असे बाहेर काढायचे आहे. तसं आपण कट्स प्रॉपर मारलेले आहेत त्यामुळे ते व्यवस्थित बाहेर निघालेले सुद्धा आहे. आता सगळ्यात आधी आता आपल्या गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग इथे दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीची ही महत्त्वाची टिप तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला खालच्या साईडला सुद्धा दाबटीप द्यायची आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट आपला इथे फायनली सोबतच रेडी होतोय. आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर फायनली आपला इथे गळा रेडी होत आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला सुद्धा कॅनव्हास पेपर लावून गळा बनवण्याची गरज पडणार नाही. छान प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच तुमचा सुद्धा गळा रेडी होईलच. सो बघा मग इथपर्यंत छान अशी दाबटीप देऊन घेतली, ठीक आहे. सो यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे.
सो बघा छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण हे जोडून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो इथे कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो खरं तर. त्यामुळे मग इथे आपल्याला पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून परफेक्ट मापाचे पार्ट्स रेडी करून घ्यायचे असतात आणि हा पार्ट आपला फायनली इथे रेडी झालेला आहे. आता सध्या हा पार्ट मी साईडला ठेवते. हा काट घेतलेला आहे तर तो साधारणतः दहा इंचाचा किंवा नऊ इंचाचा कट करून घ्या, तसं आपल्याला आठ इंचाचाच लागणार आहे. सो मी इथे कट करून घेतला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अस्तर. तर मी चेक करते की अस्तर कुठलं पुरत आहे की नाही. जर नसेल पुरत तर मग आपल्याला जॉईंट द्यावा लागेल, बट ठीक आहे, इथे मला हे सापडलेलं आहे कटिंग करताना जे काही पार्ट्स उरले होते त्यातला, आणि त्यातला आता मी हे जेवढं लागते तेवढं अस्तर इथे कट करून घेते. सो बघा मग आता काय करायचं आपल्याला, हा जो काही पार्ट आहे ना काठाचा, तर तो खरं तर इथे ना आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि वरच्या साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची, म्हणजे जेवढा काठ आपल्याला खरं तर ठेवायचा आहे ना तेवढा. तसा काठ मीडियमच आहे, खूप काही मोठा नाहीये, त्यामुळे it's okay. खालच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची आहे. पाव इंच एवढा मार्जिन ठेवलं तरी सफिशियंट आहे. आता टीप मारल्यानंतर जे काही अस्तरचे एक्स्ट्राचं आहे ना वरचं आणि खालचं, तर ते कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा पार्ट ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की बरोबर प्रॉपर फिनिशिंग सहित काट वरच्या साईडला येतोय बरोबर. ठीक आहे, आता आपल्याला दोन्ही साईडने इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे सुद्धा दापटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे मी दापटीप देऊन घेतली. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर साईडला सुद्धा टीप मारून घेतलेली आहे बघा आपण. आता यानंतर हे जे काही एक्स्ट्राचं आहे ना अस्तर, तर ते आपण कट करून घेऊयात. आणि आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे म्हणजे रेडी झालेला काठाचा छोटासा पॅच, तर तो इथे लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. सो आता जी काही मार्किंग आहे ना तर ती मार्किंग मी इथे आधी करून घेते, म्हणजे मग बरोबर त्याच मार्किंगवर आपल्याला जोडता येईल आणि डिस्टन्स आपला कमी जास्त व्हायला नको ना यासाठी. तर सेंटर पॉईंटची मार्किंग करायची आधी, त्यानंतर सेंटरपासून चार इंच अलीकडे आणि पलीकडे अशा दोन मार्किंग करून घ्यायच्या. ठीक आहे, आणि त्यानंतर आता मग आपण इथे बरोबर ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्या लाईनवरच आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, एकदा व्यवस्थित चेक करायचं बरोबर येत आहे की नाही. सो ते बरोबरच आहे. तर आता आपण हे टीप मारून जोडून घेऊयात. आता अजून इम्पॉर्टंट पॉईंट आहे, खरं तर हे जोडताना सुरुवातीला आणि शेवटी आपल्याला डबल टीप देऊन लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघायला नको.
ठीक आहे, एक साईडचं बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित लागलं गेलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आता आपण इथे जोडून घेऊयात. तिथे सुद्धा व्यवस्थित खरं तर मोजून घ्यायचं आहे, कारण की आपला हा काठाचा पट्टा जर कमी जास्त झाला ना तर फिटिंगला प्रॉब्लेम येतो, लूज पडू शकतं, टाईट होऊ शकतं. सो त्यासाठी मग व्यवस्थित मोजून केलं की टेन्शन राहत नाही. ठीक आहे, आता आपल्याला इथे लावायची आहे लेस. त्याआधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात, कारण की लेस आपल्याला कंटिन्यू कमरेच्या साईडला सुद्धा लावायची आहे. सो बघा मग सेंटरपासून साडेपाच आणि उभा चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग मी इथे करून घेतली, अर्धा अर्धा इंच साईडनी, जसं नेहमी करत असतो तसंच. आणि आता आपल्याला ते या पद्धतीने बरोबर ठेवत तिरकी टीप इथे मारून घ्यायची आहे आणि ह्या टीपला सुद्धा डबल टीप द्यायची आहे. खरं तर सुरुवातीला सुद्धा डबल टीप देऊन लॉक केलं तरी चालेल, म्हणजे तिथून शिलाई लवकर निघणार नाही आणि आपला ब्लाऊज सुद्धा नक्कीच लवकर खराब होणार नाही. ठीक आहे, सो बघा मग फायनली प्रॉपर छान फिनिशिंग सहित दोन्ही साईडने आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला लेस यूज करायची आहे, तर लेस आहे गोल्डन कलरची. सो मॅचिंग धागा सगळ्यात आधी मी इथे ओवून घेते. मी नेहमी सांगत असते की धागा हा मॅचिंग यूज करायचा, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला अजूनच छान अशी फिनिशिंग यावी खरं तर यासाठी. तर बघा इथे मी ही त्रिकोणवाली गोल्डनची लेस घेतलेली आहे. छान अशी डिझायनर न्यू लुक मधली आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ती लावायची आहे. खरं तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, बट इथे मी हीच लावणार आहे. आणि कॉर्नरवर बरोबर फोल्ड करायची आहे. बघा मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, सेम त्याच पद्धतीने फोल्ड करत टीप मारून आपल्याला ही जी काही लेस आहे ती ही व्यवस्थित गळ्याला कडेकडेने लावून घ्यायची आहे. आणि खरं तर हीच लेस आपण कमरेच्या साईडला सुद्धा लावलेली आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला अजूनच सुंदर लुक यावं खरं तर यासाठी. आणि आपल्याला गळ्याला ना एकदम कडेकडेने लावायची आहे, काहीही मार्जिन सोडायची गरज नाहीये. जर तुम्हाला थोडंफार मार्जिन सोडायचं असेल तर तुम्ही सोडू शकतात, पण मी एकदम कट म्हणजे तंतोतंत लावलेली आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा कॉर्नरला आपल्याला ती फोल्ड करून कंटिन्यू कमरेच्या साईडला लावून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची कट करून घ्यायची. आता ह्या लेसला पण दुसऱ्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे. ऍक्च्युली मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडने टीप टाकायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ब्लाऊजला खूप सुंदर फिनिशिंग येते. ठीक आहे, आता बघा ही लेस लावल्यानंतर आपल्याला वरचा जो काही गोलाकार गळा आहे ना तर तिथे पण एक लेस लावायची आहे. तर तिथे मी बारीकच लावते, खूप ब्रॉड लावण्याची तिथे खरं तर गरज नाहीये. तुम्ही सुद्धा बारीकच लावू शकतात, फक्त जो काही मधला शेप असेल ना तो थोडासा हायलाइट करायचा, म्हणजे बोटनेक डिझाईन किंवा बोटनेक ब्लाऊज अजूनच छान उठून दिसतो.
सो बघा मग मी ह्या गळ्याला एकदम छान छोटीशी नाजूक अशी लेस घेतलेली आहे. खरं तर ती पण मस्त अशी बारीक डिझायनर आहे. व्हिडिओत जरी एवढं कळत नसेल तरी सुद्धा समोरून ती लेस खूप सुंदर दिसते. तसंच शेवटी मी तुम्हाला जवळूनच दाखवेलच, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ती लेस कशी आहे. आणि तिथे सुद्धा दोन्ही साईडने टीप आपण टाकून घेतलेली आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने बोटनेकमध्ये काठ वापरून आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवून घेतलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे ही जी काही डिझाईन आहे तर बघा इथे एवढा काठ आपण यूज केला आणि ज्यावेळेस आपल्याला काठाची डिझाईन बनवायची असते बोटनेकमध्ये तर खरंच आपल्याला प्रश्न पडतो की डिझाईन कशी बनवावी, ब्लाऊजला छान दिसेल की नाही. सो अशी छानशी बोटनेकमधली डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच ह्या डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसेल, झटपट डिझाईन तयार होते. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे बऱ्याच शेपसाठी आपल्याला कॅनव्हास पेपर लागतो, पण आजची ही डिझाईन आपण कॅनव्हास पेपर न यूज करता सुद्धा एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित बनवलेली आहे. खरं तर बघितल्यावरच लक्षात येतं की ब्लाऊजची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल, कारण मी संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की देऊ शकता. ठीक आहे.
सो बघा मग खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली आपली आज खरं तर ही डिझाईन रेडी झालेली आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने आणि अतिशय सावकाश सांगितलेलं आहे आणि अशा छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की द्या. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी डिझाईन नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही डिझाईन तुम्ही स्टिच करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ डिझाईन कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.